हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत चहाचा मसाला आणि मसाल्याचा चहा सर्वांनाच आवडतो. पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि या दिवसामध्ये खूप असे व्हायरल इन्फेक्शन होत असतात. सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी हे सर्व आजार आपल्यापासून दूर राहावेत म्हणून हा मसाला नक्की बनवून ठेवा आणि रोज चहामध्ये वापरत जा. तुम्ही हा मसाला चहा व्यतिरिक्त काढा बनवण्यासाठी पण वापरू शकता. चला तर मग आपण मसाला कसा बनवायचा बघूया. मसाला बनवण्यासाठी मी इथे गवती चहा घेतलेला आहे. गवती चहा एक दिवस उन्हामध्ये छान वाळवून घेतलेला आहे. त्यानंतर तुळशीची पानं पण मी उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. चार ते पाच इथे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत छोटे छोटे. मी इथं आलं घेतलेलं आहे. माझ्याकडे सुंठ नव्हती म्हणून मी आलं घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचा असेल मसाला तर सुंठ घाला, कारण आल्याने मसाला लवकर खराब होऊ शकतो. त्यानंतर विलायची घेतलेली आहे इथे हिरव्या, मिरी घेतलेली आहे, लवंग घेतलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी कुठले खडे मसाले यामध्ये घालायचे असतील तर घालू शकता. चला तर आता मसाला बनवून घेऊया. सर्वप्रथम तवा गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. एकदम कमी गॅसवरती आपल्याला हे मसाले भाजायचे आहेत, जळू द्यायचे नाही आहेत. पहिल्यांदा मी लवंग, मिरे छान भाजून घेणार आहे. एकदम थोडेसे नॉर्मली फक्त थोडासा वास आला की लगेच काढून घ्यायचे आपल्याला. हे मसाले भाजले नाही तरी पण चालतात, पण भाजल्यामुळे काय होतं, मसाल्याला जाळी लागत नाही. आपला मसाला जर दहा पंधरा दिवस राहिला तर लगेच जाळी लागू शकते, पण भाजला आपण मसाला तर जाळी लागणार नाही. मी ते थोड्याच क्वांटिटीमध्ये बनवत आहे, तुम्ही जास्त पण बनवून ठेवू शकता. पण जास्त मसाला बनवायचा असेल तर त्यामध्ये सुंठ घाला, आलं घालू नका. किंवा मग सुंठ नाही घातली तरी चालेल, आलं पण घालू नका. ज्यावेळेला तुम्हाला चहा बनवायचा असतो त्यावेळेला त्यामध्ये आलं किसून घालत जा. इथे मी सर्व मसाले थोडे थोडेसे गरम करून घेत आहे. भाजून म्हणजे एकदम भाजायचे नाही दूर निघेपर्यंत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. मी इथे तीन ते चारच विलायची घालत आहे, कारण आम्ही जी चहा पावडर वापरतो त्यामध्ये ऑलरेडी विलायची असते. तर मी इथे आलं पण थोडंसं किसून ते पण गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे एक जायफळ घेतलेलं आहे, ते थोडंसं किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. जायफळ मी भाजलेलं नाही आहे, कच्चंच किसून घेतलेलं आहे. तर हा सर्व मसाला आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये घालून त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी जास्त पा बारीक पावडर बनवायची आहे, कारण आपण यामध्ये गवती चहा घातलेला आहे त्यामुळे तो जास्त बारीक होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने हा मसाला रेडी होईल. इथे बघू शकता. तुम्हाला जर काढा बनवायचा असेल तर पूर्ण एक चमचा भरून घालायचा आहे दोन कपासाठी, आणि चहासाठी तुम्ही दोन ते तीन कपासाठी फक्त अर्धा कप जरी मसाला वापरला तरी देखील खूप छान चहा बनतो. तुम्ही हा मसाला जास्त प्रमाणामध्ये पण बनवून ठेवू शकता, एक ते दीड महिना खराब होणार नाही. फक्त मसाले थोडेसे गरम करून घेतले की याला जाळी लागत नाही. तर मी तुम्हाला हा मसाला वापरून चहा पण बनवून दाखवणार आहे. तर चहामध्ये किती क्वांटिटीमध्ये टाकायचा हे मी तुम्हाला सांगते. बघा, मी इथे दोन कप पाणी ठेवत आहे चहासाठी.
साखर, चहा पावडर टाकायची. मी जी चहा पावडर वापरते त्यामध्ये ऑलरेडी विलायची असते, त्यामुळे मी मसाल्यामध्ये थोडीशी विलायची कमीच घातलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपला जो मसाला बनवून घेतलेला आहे आपण तो फक्त अर्धाच चमचा मसाला घालायचा आहे, तरी देखील चहाची टेस्ट खूप छान येते. आणि फक्त जेव्हा तुम्ही काढा बनवताल त्यावेळेला मसाल्याचे प्रमाण थोडेसे जास्त करायचे आहे, जास्त मसाला टाकायचा आहे काढ्यामध्ये आणि साखरेऐवजी गूळ घालायचा आहे. तर मग काढा पण खूप छान बनतो याने. तुम्ही रोज संध्याकाळी मुलांना एक ते दोन चमचे जरी काढा करून पाजला या मसाल्याचा तरी देखील त्यांना कसलेही इन्फेक्शन होणार नाही आणि सर्दी खोकला किंवा घसा दुखणे या आजारांपासून ते दूर राहतील. तर मित्रांनो, तुम्हीही नक्की एकदा हा मसाला बनवून ठेवा आणि दोन ते तीन महिने वापरून बघा काय फरक पडतोय, तुम्हाला काय त्याचे अनुभव येत आहेत ते मला नक्की कळवा. आणि असाच मसाला बनवून ठेवून रोज छान मसाल्याचा कडक चहा पीत जा. आणि पावसाळ्याचे दिवस चालू आहेत त्यामुळे एकदम कडक चहा पिला तर सर्वांनाच आवडणार आहे आणि चहा तर सर्वांनाच प्रिय असतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपली ही मसाल्याची रेसिपी जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे आणि तुम्हा सर्वांच्या मित्रपरिवारामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजेच ते देखील हा मसाला बनवून त्यांना देखील याचा फायदा होईल. आणि आपल्या चॅनलवरती जर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन काही व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.